मंडळी, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले ही म्हण आहे आणि खूप अर्थ आहे या म्हणीमध्ये की जो दिलेला शब्द पाळतो किंवा जे बोलतो तेच करतो. पण हे शब्द राजकारणात आणि राजकारण्यांना खूप अडचणीचे जातात. तरी पण ते मग ते राजकारण असो, समाजकारण असो, घरातला काही कार्यक्रम असो, दारातला काही कार्यक्रम असो, समाजातला काही कार्यक्रम असो, तिथे जेव्हा तुमचं श्रेष्ठत्व सिद्ध करायचं असेल किंवा तुम्ही इतरापेक्षा वेगळे आहे असं दाखवायचं जर आहे किंवा असेल तर तुम्हाला दिलेला शब्द पाळला पाहिजे किंवा आपण जे बोललो त्याप्रमाणे वागलं पाहिजे. मंडळी, हे का म्हणतो मी, तुम्हाला सर्वांना माहित आहे, 3 दिवसापूर्वी झालेल्या विधान परिषदेच्या आमदाराच्या निवडणुकीत काँग्रेसचे 6 ते 7 आमदार फुटले आणि त्यांच्यावर आरोप सुद्धा असे झाले की यांनी जवळपास 25 कोटी रुपये पर हेड, प्रत्येकी 25 कोटी घेतले. आणि त्यामुळे काय झालं, महाराष्ट्राची विधानसभा आणि विधानसभेचे सर्व आमदार यांच्याकडे पाहण्याचा त्यांच्याच मतदारांचा दृष्टिकोन बदललेला आहे. मंडळी, कधी कधी काय होते माहित आहे, एखाद्या परिवारातील, एखाद्या ग्रुपमधील, एखाद्या चांगल्या लोकांमधील एखाद्याने जर काही कमी जास्त जर केलं, मग ते आमचं पत्रकारिता क्षेत्र असो, राजकारण असो, विधानसभेचे आमदार असो किंवा ग्रामपंचायतीचे सदस्य असो, त्याच्यातल्या एखादा जर तरी वर्तन खराब झालं तर ते एक दोन जण तो पूर्णचा पूर्ण समूह बदनाम करतात. आमच्यामध्येच काही हरामी असणारे पत्रकार की जे पोटा पाण्यासाठी पत्रकारिता करतात, चहा बिस्कुट पत्रकार, की एखाद्या विधानसभा सदस्यानं, आमदारानं, जिल्हा परिषद सदस्यानं किंवा एखाद्या कुठल्याही पंचायत समिती किंवा एखाद्या सरपंचानं त्यांना बोलावून जर त्यांची प्रेस कॉन्फरन्स म्हणजे मोजक्या 3-4 लोकांची मॅनेज आणि घेतली आणि त्यांना सांगितलं की हे माझी मी दिलेली माहिती आणि त्यासोबत माझ्याकडचं जेवण खावण, त्या दिवसाची व्यवस्था, याच्यावरून तुम्हाला हे माझं असं असं आहे, मला पब्लिसिटी केलं पाहिजे, पब्लिसिटी दिली पाहिजे. आणि असं जर झालं कधी तर लोकांना माहित आहे की अरे ही व्यक्ती तर एवढी मोठी दिसत नाही, पण या वृत्तपत्रानं, या चॅनलनी किंवा या माध्यमातून ही व्यक्ती तर खूप मोठी सांगितली गेली. आणि मग त्याचा तो शोध घेते तेव्हा तो समजते की अरे हा बरोबर आहे, त्या दिवशी त्याच्याकडे अमुक अमुक कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी केलं होतं अमुक अमुक विश्रामगृहामध्ये, आणि त्यानंतर झालेल्या चर्चेतून ही बातमी किंवा हा उहापोह झाला, ज्याच्यामुळे हा ढब्बूचा गब्बू झाला. आणि मग नंतर समजते की अरे हे पत्रकार हरामी आहेत, हरामखोर आहेत. आणि मग तो त्याच्यातले मोजक्या एक दोन पत्रकारांनी केलेली हरामखोरी हे तमाम सर्व पत्रकारिता जगताला बदनाम करते. अगदी तशा स्वरूपाचं माझं मतानुसार सांगतो मी की हे जे काही 6-7 आमदार काँग्रेसमधले फुटले आणि ज्यामुळे काँग्रेसच्या उमेदवारांचा पराभव झाला किंवा काँग्रेस पक्षाची ज्याला कोणा शब्द दिला असेल त्याचा पराभव झाला, त्यामुळे काय झालं, त्याच्यावर जे आरोप लावले गेले की यांनी 25 कोटी रुपये घेतले आणि ते प्रसिद्ध झालं. प्रसिद्धीला गेल्यानंतर त्याच्यातल्या ज्यांच्यावर आरोप केले करणाऱ्यांनी त्याच्यावर आम्हाला असं वाटलं दुसऱ्या दिवशी काहीतरी आरोप होईल की सिद्ध करून दाखवावे केलेले आरोप, आम्ही तसे केलेले नाही, अमुकचं म्हणणं खोटं आहे, पण तसंही काही ऐकायला मिळालेलं नाही, तुम्हाला नाही मलाही नाही. त्यामुळे तो जो पहिला जो बोलला ते त्याचंच खरं आहे असं समजलं जाईल. आणि त्यामुळे नेमकं 288 आमदारांना सुद्धा हे आता लागू होते, कारण 7-8 आमदारांनी जर असं केलं, त्याच्यावर आरोप जर झाले, ते आरोप जर खोडले नाहीत तर तो समूह बदनाम होतो. आता तो समूह जो आहे किंवा तो जो ग्रुप आहे 7-8 आमदारांचा, तो काँग्रेसचा आहे. त्यावर प्रतिक्रिया काँग्रेसने दिली, काँग्रेसच्या काँग्रेस सोबत असणाऱ्या उबाठा शिवसेनेच्या नेत्यांनी सुद्धा दिली की ते त्यांचं कसं काही दिवसापासून तसं होतच, ते आम्हाला माहीत होतं, त्यामुळे ते जाणारच होते, ते कटणार होते, ते फुटणारच होते, असं शिवसेनेचा नेता म्हणतो. तर दुसरीकडे काँग्रेसचे नेते Nana Patole म्हणतात की आम्ही तर ते त्यांच्यावर लक्ष ठेवूनच होतो, ते असं करणारच होते, आम्ही काय म्हणजे ट्रॅप रचला होता किंवा ट्रॅप केला आणि त्याच्यामध्ये हे 6-7 जण त्या ट्रॅपमध्ये अडकले, समजले की हे ते आहेत बेईमान, की त्यांनी पक्षाशी बेईमानी केली, फितुरी केली, पक्षाशी बदनामी केली, तर आता यांच्यावर कारवाई करणार जसं Nana Patole बोलले. म्हणून मी म्हटलं बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले.
मध्यंतरी 6 वर्षापूर्वी सुद्धा असंच काँग्रेसमध्ये अशाच पद्धतीची काही बदमाशी झाली होती आणि त्यावेळेस अशाच पद्धतीचे जो कोणी प्रदेशाध्यक्ष असतील त्यांनी सुद्धा असं म्हटलं होतं की यांच्यावर कारवाई होईल. पण त्यावेळेस काँग्रेसची परिस्थिती राज्यातली बऱ्यापैकी नसल्याच्याने तो प्रयोग किंवा ते जे काही केलं त्यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. आणि म्हणून शिंदे सेनेचा एक नेता काल परवा बोलला की काँग्रेसमध्ये दम नाही, त्या 7 आमदारांवर कारवाई करण्यासाठी काँग्रेसमध्ये दम नाही. मंडळी, दम नाही याचे अर्थ अलग अलग असतात. दम नाही, मर्दुमकी नाही, हिंमत नाही, मनगटात जोर नाही, किंवा त्याही पेक्षा खाली जाऊन की काँग्रेसमध्ये हिंमत असेल तर काँग्रेस करून दाखवा, काँग्रेसना पुस्तक आहे, असे विविध अर्थ त्यांचे लावले जातात. मी त्याच्यातले सर्व अर्थ लावून बसलेलो आहे. मग असं असताना नाना पटोलेंना माझं या निमित्ताने सांगणं आहे की नाना, तुम्ही बोलला 7 आमदारांना 8 आमदारांना काय जे ते हरामखोरी बदमाशकी केलेली आहे, त्यामुळे काँग्रेसमध्ये मतभेद झाले, मनभेद झाले आणि आपण ज्यांना कोणाला शब्द लावला ते उमेदवार आपण पराभव झाला, पराभव पाहावा लागला. आणि याच्या तुलनेत जी महायुतीचे उमेदवार आहेत त्यामुळे त्यांचे फटाके फुटणं सुरू झाले, गुलाल उधळणं सुरू झाला, ते खुश तर आपण नाखुश अशी परिस्थिती आहे. मग अशा खुशीत किंवा या अशा परिस्थितीत तुम्ही जे बोललात की त्या लोकांना आम्ही घरचा रस्ता दाखवू, माझं नाना पटोलेंना या निमित्तानं एक सांगणं आहे, म्हणणं आहे, विचारणं आहे की नाना खरंच तुम्ही हे करा. मी मस्त म्हणजे 8 दिवसाच्या आत करा. काँग्रेस नेतृत्व तुमच्या सोबत आहे, पाठीशी आहे, त्यांनी तुम्हाला विचारणा सुद्धा केलेली आहे. त्यामुळे जेवढ्या लवकरात लवकर या सातांची नावं जगजाहीर होतील आणि कोणत्यामुळे कारणामुळे हे लोक फितूर झाले पक्षाशी, कारण गेल्या वर्ष 2 वर्षापासून फितुरांची फौज आपण पाहतोय. राष्ट्रवादीमध्ये फितुरी, काँग्रेसमध्ये फितुरी, लगे तिकडे गेल्यानंतर अमुक अमुक याच्यामध्ये त्यांची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, त्यांची व्यवस्था, त्यांची राजकीय सोय, शिवसेनेमध्ये फितुरी. त्यामुळे फितुरांची एक फार मोठं प्रस्थ महाराष्ट्रामध्ये वाढलेलं आहे. आणि मग म्हणून मी असं म्हणतो की जसं त्यावेळेस फितूर झालेले जे काही लोक होते त्यांना कालपर्यंत खोकेबाज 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 हे ज्या शिवसेनेतून फुटले, उद्धव शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या शिवसेनेतून शिंदे सेनेमध्ये गेले, त्यांना शेवटपर्यंत टार्गेट म्हणजे आजही खोका म्हटलं जाते, खोक्यावाला आमदार म्हटलं जाते. इतकं त्यांनी हैराण केलं. मग शिवसेनेने त्यांना दाखवली जागा की जे खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरेच्या कार्यकर्त्या समोर डोळ्याला डोळे लावू शकत नाही. असं तुम्हाला सुद्धा करावं लागेल नानासाहेब. उघड्या डोळ्या देखत, तुमच्या डोळ्या देखत अगद्या राख्या राज्याच्या मतदारांच्या डोळ्यात धूळ झोकून ह्या 7 महाशयांनी जे काही शाळा केली ते तशी अशी शाळा नाही. त्यांना हे माहीत असेल कदाचित की उद्याची विधानसभा आपल्याला पाहता येणार नाही, पण 5 वर्ष विधानसभेमध्ये राहून जे काही कमवायचं आहे ते जर एका मतानं जर कमावल्या गेलं, कारण विधानसभेची आमदारकी तर आहेच, 2-2 4-4 वर्षाची आमदार, 4-4 वेळीची आमदारकी झालेली आहे. त्यामुळे आमदाराचे मानधन वगैरे घेण्यासाठी आपण योग्य आहोत. मुंबईत बंगले बंगले झालेले आहेत, सर्व व्यवस्था झालेली आहे. आणि हे जर एवढे येत असतील, काहींना जागा दिल्याचे सांगितल्याचा आरोप आहे, काहींना शेती दिल्याचा आरोप आहे, आणि हे जर असं होत असेल तर मग कशाला विधानसभेची झंझट वाढवायची, हे घेऊन टाका. आणि आपलं जे काही प्रश्न आहे, आपले जे काही कामं आहेत, हे आपण त्यांना जे मतदान करून निवडून आले ते तर आपले पुढच्या आयुष्यभर आपल्या कामाचेच आहेत ना. कुठलंही काम असलं की त्यांना नुसतं हॅलो केला काम होऊन जाईल. म्हणजे त्यासाठी आपल्याला त्या विधान परिषद विधानसभेमध्ये बसावं लागते कशाला? त्यामुळे आता आपण आराम करायचा आणि जे काही भेटेल ते घेऊन बसायचं. मग ज्या काही आपल्या संस्था असतील, बाकीचे कामं असतील, काही प्रमोशन्स असतील किंवा काही मिळवून घ्यायचं असेल ते आता करायसाठी आपण बसून ठेवलेले आहे तिथं की ज्यांना आपण आपली मतं दिली, आजच्या क्षणी पैसेही घेतले आणि पुढचे शब्दही घेतलेले आहेत की यापुढे जर माझ्या पायात काटा रुतला तर तो तुम्ही काढून दिला पाहिजे, असे शब्द सुद्धा घेतलेले आहेत. त्याशिवाय हे आमदार मताचा सौदा करत नाहीत. तुमच्या आमच्या सारखे आहेत काय की 500ची एक नोट दाखवली, निकून तिकून बोलावलं आणि अमुक ढाब्यावर बोलावलं, एखादी पावटी पाजली की संध्याकाळी आमचं घरदार आम्ही त्या आमदाराच्या किंवा त्या जिल्हा परिषदेच्या सदस्याच्या अंगणात टाकून देतो. तसं नाही, आमदार आहेत ते, खूप अनुभव असते, लाख लाख लोकांमध्ये त्यांना राहावं लागते, लाख लाख मताची हेरफेर त्यांना करावं लागते. आणि आपण टाकलेले सगळे लाख लाख मतं घेऊन तिथे ते पोहोचतात, म्हणजे आपल्या मतावर लखपती झालेले, मताच्या रूपात लखपती झालेले लोक मग नोटाच्या रूपात लखपती होतात. त्यामुळे त्यांचा अनुभव चांगला आहे. कामही त्यांना करून घ्यायचे असतात, काम करायचे असतात. माझं Nana Patole हे म्हणणं आहे या निमित्तानं की नाना भाऊ, सध्या महाविकास_आघाडी आणि महायुतीमध्ये महाराष्ट्रामध्ये जो काही संघर्ष आहे त्यामध्ये लोकांनी, मतदारांनी महाविकास_आघाडीला पसंत केलेला आहे. त्यामुळे तुमच्या पक्षामध्ये जे काही असे नमक हराम किंवा नमक हलाल काय असतील ते आणि हे काढून टाकलं, तुम्ही जे बोलला ना ते तुम्ही केलं पाहिजे, नाही तर हे चव्हाणांसारखा आपला दगा करू शकता. ऐन वेळेवर तुम्ही उमेदवारी समजा दिली नाही किंवा तुम्ही त्यांना कमी असं केलं, तुमच्या बाजूला जाऊन फटकन दुसरा उमेदवार होऊन ते महायुतीचे उमेदवार होऊन त्याच मतदारसंघात येऊ शकतात आणि तुमचा तिथेही सत्यानाश करू शकतात. त्यामुळे आजच अशा जहरी नागांना ठेचलं पाहिजे. यांना पक्षात जास्त दिवस ठेवणं म्हणजे विषारी नाग फेटाऱ्या म्हणजे किंवा विषारी नाग आपल्या घरात ठेवण्यासारखा आहे ना भाऊ. त्यामुळे माझ्यापेक्षाही तुम्हीच पहिले बोललेला आहात की यांना लवकर घराचा रस्ता दाखवू, त्यामुळे तो रस्ता दाखवला पाहिजे, जेणेकरून काँग्रेसमध्ये एक शिस्त तयार होईल, पक्षामध्ये शिस्त तयार होईल आणि अशा लोकांना एक चाप बसेल असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं शेअर करा, लाईक करा. आणि आज आपल्या चॅनलला जो कोणी नवीन पाहत असेल, पहिल्यांदा पाहत असेल, त्यांना आपलं चॅनल अशाच आपल्या चर्चा ऐकण्यासाठी म्हणून सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो, धन्यवाद.